Mammai's Kitchenमध्ये आज करूया दिवाळीसाठी फेणलेले बेसनाचे लाडू. लाडूसाठी लागणारं साहित्य सगळं या वाटीने घेतलं आहे.
4 वाट्या बेसन, 1 वाटी रवा, 1 वाटी तूप, अर्धी वाटी दूध, 1.5 वाटी पिठी साखर आणि काजू असे अर्धे करून ठेवलेले आणि वेलदोडे जायफळाची पूड. बेसन मी थोडं भाजून घेतलं. हे बेसन अर्ध आधी टाकूया भाजायला, त्यात तूप पण अर्धच कालवूया. सिमवर भाजायचं, हायवर ठेवायचा नाही, जळू नाही द्यायचं बेसन. छान भाजलं गेलेलं आहे, मस्त सुवासही सुटलाय. आता ह्याच्यावर हे थोडंसं जे दूध आहे त्याचा हापका मारायचा, म्हणजे मग ते छान फुलतं आणि खमंग होतं. हे काढून घेऊया आणि उरलेलं बेसन परत असंच भाजून घेऊया.
बेसन भाजताना तूप संपून गेलं म्हणून 1.5 चमचा अजून तूप घेऊन रवा छान भाजून घ्यायचा.
शिरा भाजतो तसा रवा भाजून घ्यायचा, त्याचा रंग बदलेपर्यंत. बेसनात टाकलं तसं दूध टाकायचं, म्हणजे तो छान फुलतो आणि शिजून जातो. गॅस बंद करून टाकायचा.
रवा बेसन एकत्र कालवायचं, त्यात 2 चमचे वेलदोड्याची पूड टाकायची आणि हे सगळं गार करून घ्यायचं. हे मिश्रण गार झालंय. आता ह्यात ही पिठी साखर कालवून हाताने चांगलं मळून घ्यायचं व्यवस्थित. हे चांगलं मळलं गेलं. हे जसे गोल गोल लाडू वळायचे, त्याच्यावर एक एक काजू असा प्रेस करायचा. अशा तऱ्हेने सगळे लाडू वळून घ्यायचे.
हे आपले बेसनाचे लाडू खाण्यासाठी तयार.